नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून विवेचनेत असलेला कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता कुठेतरी दिलासादायक भाव मिळत आहे. आता साठवून ठेवलेला कापूस शेतकरी विक्रीसाठी बाहेर काढत आहेत. कालच यंदाच्या हंगामातील सर्वाधिक भाव कापसाला मिळाला होता, तर त्यानंतर आज मात्र काहीशी घसरण कापसाच्या बाजारभावात पाहायला मिळाली. तर आज अमरावती या ठिकाणी कमीत कमी सात हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये भाव होता. तर भद्रावतीमध्ये कमीत कमी सहा हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये भाव होता. तर अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी कमीत कमी सात हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त आठ हजार रुपये भाव होता. तर उमरेड या ठिकाणी कमीत कमी सहा हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये भाव होता. मानवत या ठिकाणी कमीत कमी सहा हजार सातशे रुपये तर जास्तीत जास्त सात हजार सातशे पंचवीस रुपये भाव होता. तर वरोरा मांडेली या ठिकाणी कमीत कमी सहा हजार रुपये तर जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास रुपये भाव होता. हिंगणा या ठिकाणी कमीत कमी सहा हजार पाचशे छप्पन रुपये तर जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये भाव होता. सिंधी सेलू या ठिकाणी कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपये भाव होता. फुलंब्री या ठिकाणी कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये भाव होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.